आज आपण अशा प्रकारे बटाटा मसाला भाजी करणार आहोत, झटपट 10 मिनिटात होणारी. चला तर बघू साहित्य. 2 कांदे घेतलेले बारीक चिरलेले, 4 बटाटे उकडून घेतलेले, बेसन पीठ घेतलेले आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, मी ते कोथिंबीर घेतलेली आहे, इथे मी गरम मसाले घेतलेले आहेत, तेल ठेवलेले आहे गरम करायला. हे खडे मसाले आपण घालून घेऊया. तेजपत्ता, दालचिनी, एक छोटी हिरवी विलायची, एक मसाला विलायची, 2-3 लवंगा, 2-3 मिरे. अशा प्रकारे तेलामध्ये चांगलं आपण फ्राय करून घेऊया. हे मस्त परतून घेऊया. आता जिरे घालूया आपण 1 चमचा, ते सुद्धा चांगले मस्त परतून घेऊया, फुलले पाहिजे जिरे सुद्धा आपले. आता कांदे जे आपण घेतले ते 2 कांदे बारीक चिरलेले ते सुद्धा आता छान आपण परतून घेऊया या मसाल्यांमध्येच. अगदी चांगले मऊ होईपर्यंत. हिरवी मिरची घातलेली आहेत मी 2 ते 3 उभ्या चिरून. आता इथे मी लसूण क्रश करून घातलेला आहे, 2-3 पाकळ्याच घातलेल्या आहेत क्रश करून. इथे आलं लसूण पेस्ट आहे 1 चमचा, त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेऊया आपण आले लसणाचा मसाल्यांमध्येच अगदी छान बघू शकता तुम्ही. आता आपण एक टोमॅटो घेतला होता बारीक चिरून, तो सुद्धा घातलेला आहे मी इथे. आणि आता तो सुद्धा चांगला या मसाल्यांबरोबर छान परतून घ्यायचा आहे, त्याचा सुद्धा कच्चेपणा दूर करायचा आहे आपल्याला. चांगले मऊ पडला पाहिजे तो मस्त, त्यासाठी आपण थोडं मीठ घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपला टोमॅटो आणि कांदा मस्त छान करून घेऊया आपण यामध्ये. अगदी फ्लेवरफुल मस्त सुगंध सुटलेला आहे. आता आपण सुके मसाले घालूया, पावडर मसाले. हळद घातलेली आहे मी 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, काश्मीरी चिली पावडर 1.5 चमचा घातलेली आहे मी, कलरसाठी आहे ती. आणि हा साठवणीचा माझा काळा मसाला आहे घरचाच, तो घातलेला आहे 2 चमचे. इथे थोडी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली आणि कसुरी मेथी घातलेली आहे 1 चमचा.
आता हे सर्व आपल्याला परत परतून घ्यायचं आहे छान. तुम्ही बघू शकता कलर सुद्धा अगदी सुंदर दिसतोय आणि सुगंधही मस्त सुटलेला आहे. मी इथे 1 ते 1.5 चमचा बेसन अगदी ह्यामध्येच चांगलं परतून घेणार आहे, म्हणजे आपली भाजी छान मिळून येईल. अप्रतिम असा बटाटा 10 मिनिटातच होतो. अगदी उकडून घेतले ना आपण बटाटे की अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते झटकीपट, काहीच वेळ लागत नाही. तुम्ही सुद्धा अशी करून बघा. आता आपण 2 मिनिटं वाफ देऊन घेऊया. आता 2 मिनिटं झाले, बघूया तेल छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. परत एकदा छान परतून घेऊया आपण. आता बटाटे जे आपण उकडून घेतले होते 4 बटाटे मीडियम आकाराचे, ते आपल्याला असे हातानेच क्रश करून घालायचे आहेत. असे चंक्स थोडे दिसले पाहिजेत, खूप पण नाही असे मऊ करायचे, जाडसरच करा ठेवायचे थोडे. आता हे सुद्धा छान परतून घेऊया आपण. बटाटे उकडून घेतल्यामुळे कसा मसाला करायला जास्त टाइम लागत नाही. भाजी आपली अगदी पटकन 10 मिनिटात तयार. बघू शकता तुम्ही कलर सुद्धा अगदी सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला आणि सुगंध सुद्धा अगदी घरभर पसरलाय. अप्रतिम भाजी होणार आहे आपली. शेवटपर्यंत बघा. आता आपण परत 2 मिनिटं झाकून ठेवूया, जरा वाफ देऊन घेऊया. आता 2 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता बटाट्याला अगदी मसाल्यांचं छान कोटिंग झालेलं आहे आणि टेस्ट अशी आतपर्यंत बटाट्याच्या उतरती असं केल्यामुळे. आता आपण गरम पाणी घालूया त्यामध्ये. बघू शकता तुम्हाला जसा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्हाला जास्त घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता.
मी अजून थोडं पाणी घालणार आहे, मला ती थोडी घट्ट वाटली, अजून थोडीशी मी पातळ करणार आहे. आणि गार झाली की ती परत घट्ट होती भाजी, त्यामुळे सुरुवातीला थोडं जास्त खूप पण नाही पातळ करायची, साधारणच. आता वरतून कोथिंबीर घातलेली आहे छान. आता आपण परत शिजू देऊया 5 मिनिटं झाकून. आता तडका तयार करूया आपण. त्यासाठी 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. छान गरम करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आपण जाडसर क्रश करून, आणि जिरे घातलेले आहे अर्धा चमचा आणि 2 हे लाल मिरच्या घातलेल्या आहेत. छान परतून घेऊया आपण तुपामध्ये. मस्त आपला तडका बसणार आहे. आता अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घातलेली आहे. आता मस्त आपण वरतून तडका देऊया. तुम्ही बघू शकता खमंग खमंग तडका बसलाय आपला भाजीला. अगदी मस्त फ्लेवरफुल भाजी झालेली आहे, टेस्टी, अप्रतिम. 10 मिनिटात तयार. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण अशा प्रकारे भाजी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आता वरतून कोथिंबीर घालूया आपण. आता मी ताट तयार करून घेतलेले आहे. मला तर खूप भूक लागलेली आहे, तुम्हाला लागली का भूक? चला तर मग या जेवायला. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. Thank you.